नमस्कार सर नमस्कार आपलं नाव काय आणि आपण कुठून आला माझं नाव बळाराम सुभाष कणीचे मी पुण्यावरून पुण्यावरून आलं आपल्याला कसं काय माहिती झालं की या ठिकाणी रामपाजी महाराजांचा अवतारण दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे मला या गोष्टीची काही कल्पना नव्हती मी जेव्हा माझा टुरिस्ट बिझनेस आहे जेव्हा मी इथं गाडी घेऊन आलो त्या टाइमिंगला मी इथं पाहिले सगळ्या गोष्टी त्याच्यानंतर मला समजलं की इथं अवतरण दिवस हवा या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथली व्यवस्था कशी वाटली म्हणाची व्यवस्था एकदम व्यवस्थित वाटली सगळ्या गोष्टी एकदम समजून आणि सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे आपण या ठिकाणी जेवण केलं का जेवण केलं एकदम व्यवस्थित जेवण इथली व्यवस्था कशी आहे जेवणाची पण व्यवस्था एकदम व्यवस्थित आहे सगळं जागत व्यवस्था हा जेवणामध्ये कोणते कोणते पदार्थ बनवलेले आहे जेवणामध्ये भात बटाट्याची भाजी पुरी चपाती जिलबी लाडू चा जेवणाचे काही पैसे वगैरे घेतले जातात काही का नाही जेवणाचे शुल्क जे जेवण आहे एकदम व्यवस्थित आहे आणि कुठलेही पैसे घेतले या ठिकाणी संत अंबाजी महाराजांचे जे अनुयायी आहेत ते कुठल्या प्रकारचं व्यसन करताना आपल्याला दिसले का नाही नाही ते कुठल्या प्रकारचं व्यसनही नाही करत प्लस आपण गेट वर न येताना ते पहिले चेक करतात की कोणी काय घेतलं का ते आधी त्यांना सांगत की काही करू नका आणि स्वतः ते पण कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही या ठिकाणी आपण कोणते कोणते कार्यक्रम पाहिलेत मी या ठिकाणी आतमध्ये जे ग्रंथ वाचन चालले ते पाहिलं त्याच्यानंतर मागच्या साईडला त्यांची पूर्ण माहिती किती हा प्रदर्शनामध्ये माहिती सगळ्या गोष्टी नाही का पहिली डिग्री होती त्यांचं शिक्षण त्याच्यानंतर त्यांची डिग्री त्याच्यानंतर त्यांनी ते रिझाईन देऊन कस ते त्यांना परमात्मा हे झाला त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि समाज कल्याण रक्तदान शिबिर ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या त्याच्यानंतर आपले छान वाटत आम्हाला असं ऐकायला मिळाला की प्रदर्शनीमध्ये जे अध्यात्मिक प्रदर्शनी आयोजित केलेली आहे तिच्यामध्ये सर्व धर्मात जे धर्मग्रंथ पण ठेवलेले आहेत सगळ्या प्रकारचे ग्रंथ आहेत त्याची तुम्हाला जरी कोणती माहिती लागत असेल तर ते स्वतःही दाखवू शकतात इथे इथं आल्यानंतर कसं वाटलं मला एकदम अतिशय सुंदर वाटलं सगळ्यांनी यावं की माझ्यात कल्प काय सांगत सांगाल तुम्ही तुमच्या मित्रांना मी इथं पुणेकरांना एकच सांगू शकतो की अजून दोन दिवस कार्यक्रम मी सगळ्यांनी यायचा प्रयत्न करा इथं तुम्हाला आल्यानंतर नक्कीच चांगली काहीतरी माहिती भेटेल आणि परमात्माची कशी सेवा करायची आपली सॉरी शरीराची कशी सेवा करायची हे नक्की तुम्हाला समजा धन्यवाद